तर आज देवशयनी आषाढी एकादशी. pandharpur यात्रेसाठी लाखो वारकरी आपापल्या गावातून कोणत्याच आमंत्रणाची अपेक्षा न करता दिंड्या आणि पालख्या घेऊन पंढरीला येतात. यंदाही याच विठुरायाच्या भेटीनं लाखो वारकरी हे पंढरपुरात आलेले आहेत. आपण त्या संदर्भातली ही दृश्य पाहतोय. अनेक वारकरी हे जमल्याचं पाहायला मिळतंय. मोठ्या उत्साहात आज ते आज पंढरपुरात दाखल झालेले आहेत. चंद्रभागे तीरी वैष्णवांचा मेळा हा आपल्याला पाहायला मिळतोय आणि याचाच आढावा घेतलाय आमच्या प्रतिनिधींनी, पाहूयात.
रामकृष्ण हरी मंडळी, सध्या आपण चंद्रभागेच्या तीरावरती आहोत. आपण बघू शकतो वैष्णवांचा प्रचंड मोठा मेळा या ठिकाणी आज चंद्रभागेच्या तीरावरती जमलेला आपल्याला पाहायला मिळतोय. अनेक वैष्णव वर्ग, अनेक वैष्णव मांदियाळी या ठिकाणी चंद्रभागेच्या काठावरती बसलेली, उभी राहिलेली, त्या ठिकाणी आनंद साजरा करत असलेली आपल्याला दिसते. हातामध्ये टाळ आहेत, कुणाच्या हातामध्ये मृदुंग आहेत, अगदी पताका हातामध्ये घेऊन आनंदे गर्जत डुलत असे अशा पद्धतीनं ही सगळी माणसं जी आहेत ती माणसं स्वतःचा आनंद या ठिकाणी साजरा करताना आपल्याला दिसत आहेत. अगदी पंढरी विठुमय झाली असं म्हणायला काही हरकत नाही. चंद्रभागेच्या तीरावरती आपल्या आपल्या दिंडींसोबत भजन करताना ही सगळी वारकरी मांदियाळी आपल्याला दिसते आहे. चंद्रभागा काठ आज दुमदुमून निघालाय. या वाळवंटामध्ये कधी काळी संत एकत्र आले असतील, आज त्याच संतांचं बोट पकडून वारकरी या महाराष्ट्राच्या चंद्रभागेच्या काठावरती आलेले आपल्या सगळ्यांना दिसत आहेत. अशी सगळी माणसं चंद्रभागे स्नान तुका मागे हे दान असं ज्या पद्धतीनं म्हटलं जातं त्या पद्धतीनं चंद्रभागेमध्ये स्नान करण्यासाठी वर्षानुवर्ष वाट बघणारी ही सगळी मंडळी आहे. हेची व्हावी माझी आस, जन्मोजन्मी तुझा दास, पंढरीचा वारकरी वारी चुको न दे हरी, अशा पद्धतीनं जे म्हटलं जातं ते वारी न चुको आणि हीच वर्षानुवर्षाची आस असो असं हे जे काय आहे ते आज या ठिकाणी त्यांची मनो इच्छा पूर्ण होत असलेली आपल्या सगळ्यांना दिसते आहे. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून अगदी महाराष्ट्राच्या बाहेरून सुद्धा कैक दिंड्या वारीमध्ये सहभागी होत असतात आणि वारीमध्ये सहभागी होणाऱ्या या दिंड्यांचा संगम हा चंद्रभागेच्या काठावरती या ठिकाणी होत असतो. आज आषाढी एकादशीच्या निमित्तानं या ठिकाणी हे सगळे वारकरी वैष्णव मंडळी या ठिकाणी एकत्र आलेले आहेत आणि त्यांचा हा आनंद मेळा, आनंद सोहळा या ठिकाणी संपन्न होतोय. कॅमेरामॅन सुरेश सावंतसह सुजित काळंगे, pudhari news, pandharpur.
तर आपण पाहू शकतो पंढरपूरमधली ही दृश्य आहेत, चंद्रभागे तीरीची ही दृश्य. अनेक वारकरी आपल्याला दिसत आहेत. मोठ्या उत्साहात आजचा दिवस ते साजरा करतायत.
आणि याच वारकऱ्यांशी बातचीत केली आहे आमच्या प्रतिनिधींनी, पाहूयात.
कृष्णहरी मंडळी, सध्या आपण चंद्रभागेच्या काठावरती आहोत आणि जिकडे पाहे तिकडे गोविंद अशा पद्धतीची परिस्थिती सध्या चंद्रभागेच्या काठावर झालेली आहे. आपल्यासोबत काही वारकरी मंडळी आहेत, त्यांच्याशी आपण बोलण्याचा प्रयत्न करूया. काय सांगाल माऊली, कुठून आलाय, कसं वाटतंय?
आम्ही पुणे जिल्हा मावळ तालुक्यातून आलोय. पवनानगर ते देहू, देहू ते pandharpur असा आमचा मुक्काम चाललेला आहे. आमची 259 क्रमांकाची दिंडी आहे. आमचे 300-400 जवळजवळ वारकरी आहे. रात्रंदिवस नामचिंतनामध्ये दंग झालेले आहेत. हरिभजनामध्ये दंग झाल्यामुळे त्यांना कुठलाही ऊन वाराचा, कुठल्या पावसाचा त्रास होत नाही, जाणवत नाहीत. आमचं पांडुरंग ध्यानी पांडुरंग मनी जागृती स्वपनी पांडुरंग, आमचा ध्यानी मनी पांडुरंग आहे.
काय ध्यानी मनी असलेल्या पांडुरंगाला काय आता सांगितलंय?
बोला, आम्ही सांगितले का सुख सफे असं सुख समाधी आम्हाला भेटो आणि आम्हाला शेतकऱ्यांना सगळं शेतकऱ्यांना आमचं जे भाताचं पीक जे असतं ते चांगलं यावं एवढंच आम्ही बोलतो.
एक देवाला एकच विनंती आहे की आलेला सगळं वारकरी सुखानी समृद्धीचं भरभराटीचं वर्ष त्यांना सगळ्यांना आनंद मिळावा, सगळ्यांना आनंद मिळावा, हीच आमची पांडुरंग चरणी प्रार्थना आहे.
अगदीच या वाळवंटाच्या याच्यामध्ये तुम्ही आहात, इथंच कधीतरी संत असले असतील, काय वाटतंय?
होईन भिकारीन पंढरीचा वारकरी, ह्या वारी सारखं कुठंच आनंद नाही. पंढरीचे सुख नाही त्रिभुवनी आणि प्रत्यक्ष चक्रपाणी उभा असे हा जगाचा सगळ्या विश्वाचा चालकदार मालक सर्व हा विठुवाणी आणि या pandharpur नगरीमध्ये आहे. एवढंच आनंद वाटतो का हे वारकऱ्यांना जीवनभर पंढरीची वारी करू दे आणि सुख समाधानी ठेवावा अशीच पांडुरंगाचरणी प्रार्थना करतो. रामकृष्ण हरिराम.
या ठिकाणी आम्ही pandharpurमध्ये वर्षभर आम्ही शेतकरी सर्व आम्ही काबाड कष्ट करून आजच्या ह्या एकादशीची वाट पाहत असतो आणि सर्व वारकऱ्यांना त्याचा आनंद मिळत असतो. हे वारकरी माझ्या जीवीची आवडी आणि पंढरपुरी नेईल गुढी, ते गुढी या ठिकाणी घेऊन चंद्रभागेच्या वाळवंटीमध्ये आज या ठिकाणी आनंद उत्सव साजरा करतात अशा प्रकारचा. आणि जाताना आम्ही पांडुरंगाच्या चरणी प्रार्थना करून जाणार की आम्हाला चांगलं सुख संपत्ती आयुर्मान लाभावं अशा प्रकारची प्रार्थना पांडुरंग चरणी आम्ही करणार.
खूप छान वाटतंय आणि खरंच एवढं सगळ्यांनी कामधंदे सोडून सगळेजण इथे आलेत, आनंदाने सगळेजण एकत्र आहे. आणि आज पुन्हा परत परत जाताना घरी खूप वाईट वाटतंय ॲक्च्युली, कारण की असा आनंद एकत्र राहणं वगैरे पुन्हा म्हणजे हे सुख स्वर्गातही मिळणार नाही, एवढा आनंद मिळतो.
कॅमेरामॅन सुरेश सावंतसह सुजित काळंगे, pudhari news, Pandharpur.